सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. संभाजीनगर शेवगाव येथील शंभूराजे मित्र मंडळाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्साहात साजरा करण्यात आली. या निमित्ताने प्रसिद्ध इतिहास अभ्यासक व व्याख्याते निलेश मोरे यांचे प्रेरणादायी व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. छत्रपती संभाजी महाराजांचे जीवनचरित्र म्हणजे त्याग, समर्पण आणि बलिदानाचे जिवंत प्रतीक आहे. महाराजांच्या डोळ्यासमोर नेहमी पित्याचा आदर आणि राज्यकारभारातील जबाबदारी होती, असे सांगताना मोरे यांनी संस्कृती आणि संस्काराचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी दिलेरखानाच्या गोट्यात राहूनही शंभूराजांनी स्वाभिमान आणि शौर्याची जोपासना कशी केली हे उदाहरणांनी स्पष्ट केले. इतिहासाचा नेमका आणि समजूतदार अभ्यास केल्यास समाजात अशा प्रेरणादायी कार्यक्रमांची निर्मिती होते, असे मत त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमानंतर छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व त्यानंतर शिस्तबद्ध मिरवणुकीसह रांगोळी सजावट आणि फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. मिरवणुकीदरम्यान माजी सैनिकांचे विशेष स्वागत आणि सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास परिसरातील नागरिक, युवक मंडळे आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शंभूराजे मित्र मंडळाच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक व प्रशंसा होत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील हॉटेल आणि धाब्यांवर दारू पिणं तळीरामांना चांगलंच महागात पडत आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने गेल्या चार महिन्यात अशा दोनशे चौऱ्याहत्तर जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले असून त्यांना कोर्टात हजेरी लावावी लागणार आहे. अवैध दारू विक्री आणि हातभट्टीच्या दारूच्या व्यापारावरही विभागाने कडक कारवाई सुरू केली आहे. जानेवारी ते एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत नऊशे एकोणसत्तर जणांविरुद्ध गुन्हे नोंदवले गेले, तर नऊशे पंचावन्न जणांना अटक केली. जिल्ह्यातील महामार्ग आणि अंतर्गत रस्त्यावरील हॉटेल धाब्यांवर छापे टाकून दारू जप्त करण्यात येत आहे. तर यामुळे अवैध दारू विक्री करणारे आणि ढाब्यांवर दारू पिणारे दोघांनाही चांगलाच दणका बसला आहे. राज्यात नवीन सरकार स्थापनेला बराच वेळही झाल्यानंतरही शिर्डीच्या साईबाबा संस्थानचे नवीन विश्वस्त मंडळ नेमले गेलेले नाही. त्यामुळे संस्थांच्या कारभारासंदर्भात निर्माण होणारे तणाव टाळण्यासाठी राज्य सरकारने आता नवा निर्णय शोधला आहे. या अंतर्गत न्यायालयाने पूर्वी नेमलेले तदर्थ समिती हटवून पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आलाय. या समितीसाठी न्यायालयाची मंजुरी आवश्यक असल्याने संबंधित प्रक्रिया मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आली आहे. शेवगाव येथील सद्गुरू काळोजी बाबा आध्यात्मिक गुरुकुल महादेव देवस्थान येथे आयोजित त्रिदिनी कीर्तन महोत्सवाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संदीपानजी शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या मोफत आध्यात्मिक बालसंस्कार शिबिराच्या सांगतेनिमित्त या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. महोत्सवाच्या सांगतेनिमित्त भक्ती सेवाधाम तोंडुळी येथील हरिभक्त पारायण महंत पांडुरंग महाराज झुंबड यांचे काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले. तुझे या संगती झाली आमुची निश्चिती या अभंगावर आधारित कीर्तनात महाराजांनी जीवनातील चांगल्या संगतीचे महत्त्व प्रभावीपणे मांडले. आध्यात्मिक वाटचालीतील सत्यता टिकवावी, चांगले करणे शक्य नसेल तर वाईट टाळावे, जनता विरोधात जाईल तरी चालेल पण देव आपल्यावर नाराज होऊ नये असा ठाम मूल्यमंत्र त्यांनी दिला. कीर्तनात बालशिबिरातील विद्यार्थ्यांनी नृत्याद्वारे सहभाग घेतल्याचे पाहून त्यांनी आनंद व्यक्त केला. मात्र कीर्तनात नाचणारी मुले आनंद देतात पण डीजे समोर नाचणारी मुले पालकांची जबाबदारी विसरतात असा सामाजिक संदेशही त्यांनी दिलाय. संगत चांगली असेल तर पंगतही चांगली मिळते या उक्तीचा आधार घेत संतांच्या शिकवणीवर त्यांनी विशेष भर दिला. कार्यक्रमास बाबासाहेब वाकडे, शेखर महाराज मुरदारे, लक्ष्मण महाराज नलवडे, योगेश महाराज दुधाळ, विकास महाराज औटी, नारायण औटी, गणेश महाराज गाडे, ज्ञानेश्वर महाराज मडके आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत माजी आमदार चंद्रशेखर घुले यांच्या प्रयत्नातून या देवस्थानाला ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त झालाय. त्यांच्याच माध्यमातून बांधण्यात आलेल्या अद्ययावत सभागृहात शिबिर व महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी पंचक्रोशीतील ग्रामस्थ, शिबिरातील विद्यार्थी व महिला या मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. संपूर्ण परिसर हा भक्तिभावाने भारलेला दिसून आला. राहता तालुक्यातील दहेगाव आणि पिंपळस या गावातील शेतकऱ्यांची निळवंडे धरणातून पाणी मिळण्याची पाच पिढ्यांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. निळवंडे धरणाचे पाणी दहेगावातील लांडा ओढ्यात दुपारी दीड वाजता पोहोचले आणि यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले. या प्रसंगी गावकऱ्यांनी, विशेषतः महिलांनी आणि मुलांनी नारळ, खडीसाखर आणि पेढ्यांसह पाण्याची पूजा करून आनंदोत्सव साजरा केला. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध कत्तलखान्यांवर तात्काळ बंदी घालावी आणि मशिदींवरील भोंगे काढून टाकावेत अशी मागणी कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संजय मरकड यांनी सकल हिंदू समाजातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदनाद्वारे केली आहे. गोवंश हत्याबंदी कायद्याची अंमलबजावणी होत नसल्याने आणि भोंग्यांमुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या जात असल्याचा दावा त्यांनी केलाय. या मागण्या मान्य न झाल्यास मंगळवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्याचा इशारा मरकड यांनी दिला आहे. भारत मातेच्या वीर सैनिकांच्या शौर्याला वंदन करण्यासाठी व त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशाने कोपरगाव शहरात भव्य तिरंगा मशाल रॅलीचे आयोजन करण्यात आले. समस्त देशभक्त कोपरगावकरांच्या वतीने घेण्यात आलेल्या या उपक्रमात युवा प्रतिष्ठानचे संस्थापक युवा नेते माननीय विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनी युवा सेवकांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि आकर्षक चित्ररथ तयार केले होते. या रॅलीचे प्रमुख आकर्षण ठरले ते ब्रह्मोस क्षेपणास्त्र आणि एस फोर हंड्रेड संरक्षण प्रणाली यांचे प्रतिकात्मक चित्ररथ. देशाच्या संरक्षण व्यवस्थेचे सामर्थ्य दाखवणारे हे चित्ररथ संजीवनीच्या युवा सेवकांनी अत्यंत कल्पकतेने साकारले होते. यामधून देशातील युवा शक्तीची राष्ट्रनिष्ठा आणि सैन्याबद्दलचा अभिमान प्रत्ययास आला. या रॅली दरम्यान पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात हुतात्मा झालेल्या नागरिकांना तसेच देशाच्या सुरक्षेसाठी प्राण अर्पण करणाऱ्या वीर जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या रॅलीच्या माध्यमातून देशभक्तीची ज्योत नव्या पिढीत प्रज्वलित करण्यात आली. विविध क्षेत्रातील मान्यवर, माजी सैनिक, सर्वधर्मीय, सर्वपक्षीय, सर्व स्तरातील नागरिक बंधू भगिनी व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होते. या प्रसंगी माननीय आमदार स्नेहलता कोल्हे यांनी या चित्ररथाला साकारणाऱ्या युवकांना कल्पकता दाखवून केलेल्या यांच्या प्रयत्नातून सर्वांना प्रेरणा मिळाली आहे असे मत व्यक्त केले. आयोजन करण्यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांना धन्यवादही दिले आहेत. आढळगाव ते जामखेड टप्प्याच्या अपूर्ण कामाबाबत सुरू असलेल्या उपोषणात खासदार निलेश लंके यांनी संतप्त होऊन थेट राष्ट्रीय महामार्गाचे अधिकाऱ्यांच्या कानाखाली ठेवून दिली. दरम्यान या प्रकारानंतर संबंधित अधिकाऱ्यांकडून घडलेल्या बाक्या प्रसंगानंतर इन्कार केला असला तरी लंके समर्थकांकडून घडलेल्या प्रकाराबाबत दावा करण्यात आला आहे. या प्रकारानंतर काम अपूर्ण ठेवणाऱ्या रस्त्याच्या ठेकेदारांवर गुन्हा दाखल करण्यासाठी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात हाय व्होल्टेज ड्रामा रंगला आणि राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस डी वरील आढळगाव ते जामखेड या रस्त्याच्या अपूर्ण काम व रखडलेल्या टप्प्यांसाठी सतत आंदोलन करूनही अधिकाऱ्यांकडून दिलेल्या आश्वासनांची पूर्ती होत नसल्याने खासदार निलेश लंके प्रतिष्ठान श्रीगोंद्याचे अध्यक्ष सुभान तांबोळी हे तेरा मे पासून आढळगाव येथे उपोषणाला बसले होते. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी खासदार निलेश लंके आले होते. यावेळी राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी व ठेकेदाराला कामाच्या दिरंगाईबाबत जाब विचारत त्यांना थेट अधिकाऱ्यांच्या कानशिलात लगावत चोप दिलाय. सोळा ते अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारा व हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. जिल्ह्यासाठी पिवळा इशारा जारी करण्यात आलाय. नागरिकांनी आवश्यक ती दक्षता घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात आले आहे. समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालयाकडून मिळालेल्या शासकीय मदतीच्या व सप्रेम सामाजिक संस्थेच्या पाठबळामुळे श्रीरामपूर येथील तृतीयपंथी समाजसेवा संस्थेने राहता तालुक्यातील चितळी येथे तृतीयपंथीयांच्या वतीने चालविण्यात येणारा राज्यातील पहिला शेळीपालन प्रकल्प साकार केला आहे. या प्रकल्पामुळे राज्यातील तृतीयपंथी समुदायाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी रोजगाराची नवी वाट उपलब्ध झाली आहे, अशी भावना तृतीयपंथी समाजसेवा संस्थेच्या सचिव दिशा पिंकी शेख यांनी व्यक्त केली. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.